अहिल्यानगर मत्साजोग घटनेच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने शेवगाव बंदची हाक संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी आज शेवगाव मध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने शेवगाव शहर बंद चे आवाहन करण्यात आले होते यावेळी शेवगाव शहरातील व्यापाऱ्यांनी या शेवगाव बंद ला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन शेवगाव शहर शंभर टक्के बंद ठेवण्यात आला यावेळी विविध मराठा संघटनांनी या बंद मध्ये सहभाग नोंदवला यावेळी कार्यकर्त्यांनी शेवगाव शहरामध्ये फिरून शेवगाव आवाहन केले सरपंच संतोष देशमुख यांची जे हत्या करण्यात आलेली आहे अत्यंत अनैसर्गिक हत्या आहे ज्या मनुस्मृतीवादी हत्या आहे या महाराष्ट्रात पेशवाई आली आणि पेशवाईच्या काळातली ही पहिली हत्या आहे म्हणजे या ठिकाणी त्या सरपंच देशमुख हे विकास कामावर भर देत असताना या ठिकाणी त्यांची गावातल्या गुंडांनी वाल्याचा वाल्मिक झाला परंतु हा वाल्मिक चोर दरोडे खोर वाल्मिक यानं त्याच्या गुंडाच्या हस्ते या ठिकाणी ती हत्या घडून आणली या महाराष्ट्रातलं राजकारण एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू झालेलं आहे या ठिकाणी जातीचा धर्माचा पंथाचा विषय नसून या ठिकाणी विकास कामाला आड्या येऊन विकास काम करणाऱ्या माणसाचा जीव घेण्याचं काम या व्यवस्थेने केलेलं आहे म्हणून या व्यवस्थेतल्या सरकारनं या ठिकाणी राजीनामा देऊन सर्व मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करत आहोत मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्या आपण देखील झाली आणि हत्या झाल्यानंतर मृतदेहाचे विटंबनाचे फोटो आल्यानंतर समाजामध्ये प्रचंड चीन निर्माण झाली त्यानंतर सर्व माध्यमांनी आणि सर्वांनी ही बातमी उचलून धरल्यानंतर दोन दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला तसं मग आता तर म्हणजे ही फोटो जर त्या ठिकाणी माध्यमाला उपलब्ध होऊ शकते तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा यापूर्वीच्या या घटनेचा सर्व वृत्तात माहिती असताना सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला पंच्याऐंशी दिवस लावले आणि त्याचबरोबर हे गुंड लोक जे आहेत खंडणीखोर यांना सुद्धा संरक्षण देण्याचं काम दोन तीन महिने या सरकारने केलेलं आहे त्यामुळं केवळ धनंजय मुंडे यांनी त्यांचा राजीनामा देऊ लागणार नाही तर या मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे आज या घटनेच्या निषेधार्थ शोभामध्ये सर्व पक्षाच्या वतीनं कडकडीत कर बंद पाळण्यात आलेला आहे तर म्हणजे हे जे मारेकरी आहेत गुंड लोक आहेत यांना कोणतीच जा जात नाही हा जातीचा प्रश्न नसून या सरकारने जे गुंड पोचलेले आहेत आणि बहुमताच्या जोरावर सत्तेचा मास्क असलेले हे सरकार असल्यामुळं त्यांनी गुंड पोसले आणि म्हणून या गुंडाचं या ठिकाणी भारत झालेलं आहे आणि सरकारमधले मंत्री आणि जबाबदार लोक या गुंडांना पाठीशी घालतात आणि या केसमध्ये योग्य तपास होऊ नये म्हणूनच धनंजय मुंडे यांना इतका काळ या ठिकाणी मंत्रिपदावर दा ठेवण्यात आलं आणि सर्व तपासामध्ये कुटी निर्माण होतील अशा पद्धतीचा प्रयत्न सुद्धा सरकारकडून झालेला आहे म्हणून मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे